सहाय्यक कामगार आयुक्तांच्या वतीनं महापालिकेचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्यासह चोवीस मक्तेदारांवर न्यायालयात खटले दाखल करण्यात आले आहेत.
सोलापूर महानगरपालिकेतील बहुजन समाजातील कंत्राटी कामगारांचा किमान वेतनानुसार पगार न देता तुटपुंज वेतन देऊन त्या कामगारांची आणि शासनाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सहाय्यक कामगार आयुक्त सुधाकर गायकवाड यांनी या प्रकरणाची चौकशी करून महापालिकेचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्यासह पालिकेकडील चोवीस मक्तेदारांवर न्यायालयात खटले दाखल केले आहेत. याबाबत भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश मोर्चाचे महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. चौदा वर्षांपासून कामगारांचं शोषण सुरू आहे. मात्र सहाय्यक कामगार आयुक्तांनी केवळ एकाच वर्षाची चौकशी करून हे खटले दाखल केले आहेत. यामुळं त्यांच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं असल्याचं भाऊसाहेब कांबळे यांनी सांगितलं. खटले दाखल झालेले मक्तेदार याप्रमाणे: आदेश नवले, राजलक्ष्मी स्वयंरोजगार सेवा सहकारी सेवा संस्था मर्यादित, पुणे. दीपक मानवे, यशस्वी enterprises, Solapur. Ashfaq Aksapure, Sonu services, Solapur. N H Patel, Nashik. Nikhil Jadhav, Jaishankar associate, Pune. Shahnawaz Aksapure, Kaleem security group, Solapur. Kashinath Rathod, Aaradhya infrastructure, Solapur. Ajay Kumar Ghodke, Solapur. Atiq Patel, A P enterprises, Solapur.